कार्यक्रम <try> पॅन्टिंग फक्त पदाधिकाऱ्यांचा मेळावा या ठिकाणी आणि फक्त पदाधिकारी आल्यानंतर अक्षरशः साहेबांचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी स्वागत झालं त्यावरतून लक्षात येतं का शिंदे साहेबांनी बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्याचं जे काम चालू केलं त्याला प्रतिसाद छत्रपती संभाजीनगर जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधून त्या ठिकाणी येतो आजच्या या मनोगातामध्ये सन्मानी एकनाथरावजी शिंदेसाहेबांनी आपले विचार मांडले लाडकी बहिणीच्या योजनेसाठी जी मदत झाली ती विचार मांडले शेतकऱ्यांबद्दल विचार मांडले उद्योजकाबरोबर विचार मांडले युवकासाठी जे सव्वा दोन वर्षामध्ये काम केलं ते विचार आदरणीय साहेबांनी त्या ठिकाणी मांडले आणि शिंदेसाहेब बोलले काहीशी जागा लढवल्या त्यापैकी साठ जागा निघून आल्या एक महाराष्ट्राचा कल त्या ठिकाणी विचारात घेतला आणि म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था त्या ठिकाणी भगवा फडकावं असं शिंदेसाहेबांनी सर्वांना त्या ठिकाणी सांगितलं आणि सर्वात महत्वाचं कारण नेता हा कार्यकर्त्यामुळं होतो हे सर्वात महत्वाचं शिंदे साहेबांनी कार्यकर्त्याला अनुसरून त्या ठिकाणी वापरलं त्याचं सर्व काही आलं आणि कार्यकर्त्याला विसर पडू देऊ नका कार्यकर्त्याचा विसर पडू देऊ नका आता कार्यकर्त्याची निवडणूक आहे पण ती जिल्हा परिषद असू द्या पंचायत समिती असू नगर नगर द्या नगरपालिका असू द्या नगरपंचायत असू द्या महापालिका असू द्या यामध्ये ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका जिंकून आला या असा आदेश आदरणी शिंदेसाहेबांनी त्या छत्रपती संभाजीनगर मतदार जे साहेबांचं जे यो, योगदानामध्ये आज जे ताकद दिसते आहे याच्यामध्ये पालकमंत्र्यांचं कुठेतरी योगदान दिसते आहे का या ठिकाणी मी प्रामुख्याने सांगेल का सव्वा दोन वर्षामध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या छत्रपती संभाजीनगर झालंच परंतु जेवढ्या जेवढ्या ह्या जिल्ह्यामध्ये नगरपालिका होत्या ग्रामीण भाग होता कोणताही डिपार्टमेंट असू द्या शिंदेसाहेबाने खूप मोठा निधी आपल्या ह्या जिल्ह्याला त्या ठिकाणी आणला माझ्यासारख्या एका नवख्या आमदाराने सव्वा दोन वर्षामध्ये आता मी आकडा सांगणार नाही परंतु मी वचन दिलं होतं का ज्या ठिकाणी डांबरीकरण होणार नाही त्या ठिकाणी मी जाणार नाही आणि अक्षरशः ते वचन त्या ठिकाणी आमच्यासारखेने के पूर्ण केलं शिंदे शिंदेसाहेबांच्या सव्वा दोन वर्षाच्या काळामध्ये इतका निधी त्या ठिकाणी मिळाला आपण जो प्रश्न त्या ठिकाणी मांडला तर पालकमंत्री आता मला सांगा शिंदे साहेबांनी या जिल्ह्याला तीन पालकमंत्री दिले आदरणीय साहेब पालकमंत्री झाले

不干不走。